नमस्कार, vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चला, आज काय आहे दिसते का? मी घरी गुल गुलाबजाम बनवले. मुलं आत्ता आले शाळेतनं, जेवायला लागले. मुलांना दिले मी खायला गुलाबजाम. आरोही बसली जेवती, आदित्य जेवते. हाय कर आदित्य.
हाय.
आरोही हाय.
हाय.
जेवायला लागले. आणि गुलाबजाम कसे वाटले? घरी बनवले. मग झालं का तुमचं जेवण? मग मुलांना मी कधी पण असं काय आहे खाऊ वाटलं. परवा आरोहीला गुलाबजाम खाऊ वाटले ते, ती घे म्हणत होती. मग मी म्हटलं आपण घरी बनवूया. मग मी घरी आणलं रेडीमेड पीठ आणि घरी बनवले. ओके, तर कसे बनलेत गुलाबजाम? बनलेत ना एकदम हॉटेलमधल्यासारखे, एकदम छान छान लाल लाल. आवडले तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण नक्कीच करा.